आपल्यासोबत भाजपा आमदार Prasad Lad हे जोडले गेलेले आहेत. प्रसादजी नमस्कार, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. माझा आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
जी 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 आता नुकताच असा आरोप करण्यात आलेला आहे बहुजन विकास आघाडीकडून की Vinod Tawde हे पैसे वाटत आहेत, आपली प्रतिक्रिया?
आपल्याला प्रथमतः एक गोष्ट सांगतो की Vinod Tawde हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि राष्ट्रीय नेते आहेत.
जी.
त्यामुळे राजन नाईक हे त्यांच्या एबीव्हीपीच्या काळापासून कार्यकर्ता म्हणून काम केलेला कार्यकर्ता आहे.
जी.
जर Vinod Tawde तिथे जर त्यांना त्यांच्या सहकार्यासाठी गेले असतील आणि पराभवाच्या भीतीपोटी अशा प्रकारचा जो आरोप केला जात असेल तर तो आरोप धंदात खोटा आहे. Vinod Tawde हे उच्च नेते आहेत, त्यामुळे अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर करणं हे पूर्णपणे अयोग्य आहे.
जी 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 मात्र आता याच्या विरोधात खरं तर आता जे याच्यामध्ये दिसतंय आहे आपल्याला व्हिडिओमध्ये किंवा व्हिज्युअल्समध्ये दिसतंय त्यानुसार ते पैसे पण दाखवत आहेत आणि तिथे काहीतरी राडा झाल्याचं देखील आपल्याला समजतंय प्रसादजी.
बघा, विरोधकांची हवा झाली आहे टाईट, त्यामुळे आपण पाहत असाल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला तोही आमच्या माहितीप्रमाणे स्वतःहून षडयंत्र केल्याचं दिसतंय.
जी.
आता विरारमध्ये देखील विनोदजींच्या बाबतीत हे कसं घडतंय, त्यामुळे राज्यामध्ये पराभव दिसायला लागल्यामुळे मविआ आणि मविआच्या जवळचे घटक हे आता वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करतायत.
जी
हे आरोप आम्ही मान्य करत नाही, याचा निषेध करतो.
जी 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 मात्र उद्याच मतदान आहे आणि आज ही अशी घटना घडते आहे, याचा कुठेतरी फटका बसेल का महायुतीला?
निश्चित बसणार नाही. मतदार हा आता जागरूक आहे, मतदारांनी निर्णय घेतलेला आहे काय करायचं तो, आणि महायुतीचं सरकार हे शंभर टक्के येत आहे.
जी.
एकशे पासष्टहून जागा आमच्या जिंकतायत, हा स्पष्टपणे कौल जनतेने आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे राज्याचं वातावरण हे महायुतीचं वातावरण आहे, त्यामुळे निश्चितपणे याचा काही परिणाम कशावरही होणार नाही.
जी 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 हितेंद्र ठाकूर यांचं एक वक्तव्य समोर येत आहे की हे प्रकरण थांबवा असं त्यांनी म्हटलेलं आहे. हितेंद्र ठाकूर यांचं हे
हितेंद्र हितेंद्र ठाकूर हे नेहमीच भारतीय जनता पार्टी आणि महायुती बरोबर राहिलेले पूर्वीचे घटक आहेत. निवडणुकी काळात नेहमीच ते स्वतः स्वतः विरोधात एकटे लढतात, त्यांची स्वतःची ताकद आहे.
जी जी जी
परंतु मला पूर्णपणे खात्री आहे की हितेंद्रभाईंचे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे किंवा शिवसेना नेत्यांचे हे नेहमी पारिवारिक संबंध राहिलेले आहेत.
जी जी जी
त्यामुळे हितेंद्र ठाकूर जर ते म्हणत असतील तर निश्चितपणे त्यांच्या कार्यकर्त्यांनी माघार घेतली.
जी जी माफ करा माफ करा प्रसादजी, Vinod Tawde यांचा हितेंद्र ठाकूर यांना फोन गेला होता आणि हे प्रकरण थांबवा असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं.
नाही, विनोदजी यांचे आणि हितेंद्रभाईंचे पण संबंध अतिशय घर घरगुती संबंध आहेत, त्यामुळे विनोदजी आणि त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली याची मला कल्पना नाही, पण मला वाटतं की हे ज्या पद्धतीत आरोप केले जात आहेत ते खोटे आहेत.
जी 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 धन्यवाद प्रसादजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.